Audio Jungle.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. बागेरी म्हणून मी आलो आहे गावात. या गावामध्ये स्वामींचं विश्रांतीचं हे स्थान होतं आणि या गावाचे ट्रस्टीचे सचिव आहे धोंडीराम शिरसाट साहेब, हे आपल्या थोडं माहिती देतील.
श्री स्वामी समर्थ विश्रांती धाम बागेहळळी येथे स्वामी समर्थ विश्रांतीसाठी येत होते. त्यावेळेस मालोजी राजे हे अक्कलकोटचे राजे होते. त्यावेळेस मालोजी राजे हे शिकारीसाठी हा भाग राखून ठेवलेला होता. हा भाग अभयारण्यासारखा वाटत होता. मोठमोठे हे वटवृक्ष, पिंपळाचे झाडं किंवा आंब्याचे झाडं, असं मोठमोठे झाडं होते. हा जंगलमय प्रदेश होता. स्वामींना अक्कलकोटमध्ये ज्या ज्या वेळेस भक्तांपासून एकांतपणा मिळत नव्हता त्यावेळेस भक्तांना सोडून स्वामींनी इथे एकांत एकांतपणे विश्रांती घेण्यासाठी इथे येत असत. इथे तीन बाय सहाचा एक शीळ आहे, म्हणजे दगड आहे. असं तीन फूट रुंदी आहे, सहा फूट लांबी आहे. त्या दगडावर स्वामींनी विश्रांती घेत होते असे आमचे पूर्वज सांगतात आणि बखरमध्येही याचा उल्लेख आहे.
आणि किती वर्षापासूनची प हे स्वामी आहे?
नाही नाही स्वामी इथे अक्कलकोटला असताना त्यावेळेस ज्या ज्या वेळेला त्यांना त्रास होत होता त्या त्यावेळी इथे त्यांनी येत होते विश्रांतीसाठी. विश्रांतीसाठी येत होते. ते इथे आल्यानंतर आठ आठ दहा दहा दिवस ते विश्रांती घेत होते. आणि आतासुद्धा ह्या कलियुगातसुद्धा भक्तांनी येऊन ही विश्रांतीची जागा ब त्याने स्वतःहून बघून आपलं विश्रांती घेऊन बघावी. मग निवांतपणा मिळतो का नाही? घरातलं कुठल्याही कटकटीतून मार्ग न काढता इथे येऊन बसलं ना, सगळं म्हणजे आपल्या डोक्यात जे जे विचार आपलं काय म्हणतात त्याला वाईट विचार जे आहेत ते वाईट विचार निघून जाऊन चांगलं विचार इथे आपल्या मेंदूमध्ये ठसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्याचे एक त्याचं शु शुक्ला साहेब म्हणून एक शास्त्रज्ञ आले होते इथे. त्या शास्त्रज्ञांनी असं शोध लावला की ह्या दगडातून म्हणजे सकारात्मक ऊर्जा ही एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडतं की एखादं म्हणजे असं म्हणजे कागदाचं असं ते ठेवलं तर असं वरच्यावर असं उडावं उडून जाते, अशा प्रकारे त्यांनी ते ते सांगितलं. असं एवढ्या मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा बाहेर पडतात. शुक्ला साहेब. स्वामी समर्थांचं रूप म्हणजे आपण अजानबाहू रूप म्हणतोय. अजानबाहू रूपामध्ये हे असं आहे, पाय असं लांब असलेले आणि ते आता स्वामींनी मी दत्त म्हणून मी तो उभा आहे हे साक्षात वटवृक्षामध्ये त्याने स्वतःहून दाखवून देतात. कशा प्रकारे दाखवून देतात हे बघा, स्वामींचे हे एवढे लांबचे पाय, हे दोन्ही पाय स्वामींचे आणि ह्या पायाचा स्वामीचा अंगठा हे इथून आहे आणि ह्या त्याच्यातून हे चार बोटं असं पुढं आलेले आहेत आणि इथून सुद्धा हा आपलं अंगठा आहे आणि इथून चार बोटं असं आलेले आहेत. आता इथून ते इथंपर्यंत हा खालचा भाग म्हणजे पायाचा भाग दिसून येतो. आता इथून ते इथंपर्यंत स्वामींचा हा कमरेचा भाग दिसून येतो आणि इथून ते वरच्या बाजूचा जो आहे पुढं आलेला हा पोट म्हणजे उदर, हा उदरचा भाग स्वामींचा पोटाचा भाग हा दिसून येतो. म्हणजे स्वामींनी म्हणजे मी वटवृक्षामध्ये इथं बागेहळळी येते, मी दत्तवंशी इथं स्वतः उभा आहे हे साक्षात त्यांनी स्वतः निसून सांगतात. आता स्वामींनी आपलं वटवृक्षामध्ये दाखवून दिले की मी दत्तमहर्षी मी ते स्वतः उभा आहे हे दाखवले. आता त्याच्याच शेजारी वटवृक्षामध्ये आता इथं गणपतीचंही दर्शन होतं. हा ह्या ठिकाणी हे किरीट आहे, गणपतीचा हा किरीट आहे आणि हा डोळा आहे, हा आपलं उजव्या सा उजव्या उजव्या साईडला आलेला हा गणपतीचा सोंड आहे. म्हणजे गणेशाचं सुद्धा इथं दर्शन होतं. हे आपण सर्व भक्तांनी दर्शन घ्यावं असं माझं मत. आमच्या अगोदरचे बसलिंगय्या गुरलिंगय्या स्वामी, भीमशा गुरुसिद्धप्पा बिराजदार, मारुती नाना ढवले, बाबूराव साळुंके, लक्ष्मण शिरसट या मोठमोठ्या लोकांनी इथं वटवृक्षाच्या पाठीमागे आणि पी एन जोशी विशेष असं योगदान म्हणजे पी एन जोशी असं सर्वांनी मिळून इथं बांधण्याचा विचार केला. त्यानंतर मुंबई, दादर मुंबईचे, माहीम मुंबईचे शशिकांत गोरे व नाईक राजेंद्र नाईक या दोन मोठ्या स्वामी भक्तांनी जितकं इथं ते लागेल म्हणजे आर्थिक मदत लागेल त्या दोघांनी मिळून आर्थिक मदत केलेली आहे. त्यांच्या आर्थिक मदतीतूनच हा भव्य असा स्वामी समर्थ मंदिर उभा राहिलेला आहे. त्यानंतर आम्ही पी एन जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार मार्गदर्शनाखाली आम्ही ह्यापुढेही तसंच प्रगती करत आहोत. आलेल्या स्वामी भक्तांना सगळ्यांना व्यवस्थित दर्शन व्हावं, व्यवस्थित प्रसाद मिळावा, व्यवस्थित राहण्या राहण्याची वगैरे सोय व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आता स्वामींच्या समोरच इथे एक तीन रूम आहेत, दहा बाय बाराचे एक तीन रूम आहेत. त्याच्यानंतर स्वामींचं शेजारीच असलेल्या म्हणजे स्वामींच्या जागेतच अजून दोन चाळीस बाय चाळीसचे असं दोन मोठे हॉल आहेत स्वामी भक्तांना राहण्यासाठी. त्याच्यानंतर परत एक दहा गुंठ्याचा आम्ही प्लॉट घेतलेला आहे. त्या दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये सहा हे बांधलेलं आहे, दहा बाय बाराचे एक सहा रूम्स आम्ही बांधलेले आहेत, म्हणजे जेणेकरून स्वामी भक्तांना राहण्याची सोय हे चांगल्या रीतीने उत्तम प्रकारे झाला पाहिजे यासाठी. आणि इथे आलेल्या स्वामी भक्तांना सगळ्यांना आम्ही अभिषेक राहू द्या, पवमान अभिषेक राहू द्या, प्रत्येकांना स्थान देतो. आणि इथे कुठल्याही अभिषेकसाठी किंवा इतर त्याच्यासाठी आम्ही एक रुपयाही आजपर्यंत म्हणजे आकारलं गेलं नाही. आणि स्वामींना प्रत्यक्षात असं स्वतःहून स्वतःच्या हातानं त्याने गंध लावू शकतात, अभिषेक करू शकतात, असं लांब बसून नाही. स्वामी भक्तांसाठी इथं स्वामीचं मंदिर सतत खुलं आम्ही ठेवत असतो. आणि इथं नऊ जणांचा आता ट्रस्ट आहे. अध्यक्ष म्हणून स्वामीराव महादेव शिंदे आहेत, उपाध्यक्ष म्हणून अंकुश माशाळे आहेत, सचिव म्हणून मी स्वतः धोंडीबा लक्ष्मण शिरसाट कार्यरत आहे, सहसचिव म्हणून ऋषीदप्पा बिराजदार आहेत. आणि ह्याच्या सगळ्यांचं ध्येय म्हणजे बाबासाहेब डवले आहेत आणि काशीनाथ मलकाप्पा माशाळे खजिनदार म्हणून का काम पाहत आहेत. सर्वांनी सर्वांच्या त्याच्यातून योगदानातून आम्ही हे काम करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीमुख जगदाळे मामा आणि पी एन जोशी काका यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण इथलं स्वामी समर्थ विश्रांती धाम मंदिर कार्यरत आहे.
Audio Jungle.